नमस्कार सर्वांना, मंत्रशास्त्राच्या पुढच्या भागामध्ये मी सर्वांचं हार्दिक स्वागत करते. गेल्या भागात आपण पृथ्वीतत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्वाची व्यंजनं कोणती आहेत, स्वर कोणते आहेत हे आपण बघितलं. त्याशिवाय पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंगी व्यंजनं आणि स्वर कोणते आहेत हे आपण बघितलं. त्याशिवाय काही जी बीजं आहेत त्यांचा अर्थ काय किंवा त्यांचा उपयोग कुठे करतात, ते मंत्राशामध्ये कशासाठी लावतात, जसं स्तंभनासाठी किंवा विद्वेषणासाठी किंवा लक्ष्मी मिळवण्याचं बीज कोणतं किंवा सुख मिळवण्याचं बीज कोणतं, कल्याणकारक बीज कोणतं, महाशक्तीचं बीज कोणतं हे आपण पाहिलं. तर त्याचप्रमाणे आज आपण आणखीन काही बीजांचा अर्थ बघणार आहोत, ते मंत्रामध्ये कधी आणि कुठे लावतात. तर मोस्टली तुम्हाला जे मंत्र आहेत ते तुम्हाला मिळतील ज्याच्यामध्ये भरपूर बीजाक्षरांचा वापर केलेला असतो. आणि मी जसं सांगितलं तुम्हाला की प्रत्येक बीजामध्ये ही प्रचंड शक्ती सामावलेली असते आणि जर आपण असे मंत्र किंवा असे बीजमंत्र जर रिपीट केले, त्यांचा जप केला तर ती शक्ती जागृत होते आणि त्यामुळे आपली कामं होतात. तर ह्याच्या मागचं सायन्स काय आहे त्यासाठी तुम्हाला माझे जुने व्हिडिओ बघावे लागतील. एक ते तेरापर्यंत जे मी व्हिडिओ बनवले आहे त्याच्यामध्ये मी सगळं एक्सप्लेन करून सांगितलं आहे. तर इथे मी तो भाग घेणार नाही आहे, तर कारण मग जे मला सांगायचं आहे किंवा मला तुम्हाला जी माहिती द्यायची आहे ती राहून जाईल. तर कृपया ज्यांना मंत्रशास्त्रामागं काय सायन्स आहे किंवा मंत्रशास्त्र कसं काम करतं किंवा हे जे मंत्र असतात हे आपली कामं कशी करतात, त्याला कशी फ्रिक्वेन्सी असते आणि ती फ्रिक्वेन्सी कशी जागृत करायची आणि पूर्ण मंत्र कधी जागृत होतो याची सगळी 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 माहिती मी गेल्या भागांमध्ये एक ते तेरा एपिसोडमध्ये दिलेली आहे. तर ते भाग आवर्जून चेक करा, म्हणजे तुम्हाला पुढची लिंक लागेल, तुम्हाला समजेल की मला काय सांगायचं आहे किंवा मी काय सांगते. तर बीजमंत्र जे आहेत त्याच्यामध्ये भरपूर शक्ती असते. एखादा एखादाच मंत्र जो असतो ज्याच्यामध्ये बीज असतात तो आपली सर्व कामं करण्यासाठी समर्थ असतो. कारण आणि एवढ्याशा बीजामध्ये त्या पर्टिक्युलर देवतेचा जो असतो वास असतो किंवा त्या बीजामध्ये ती प्रत्यक्ष देवता असते, त्या स्वरामध्ये त्या व्यंजनामध्ये ती प्रत्यक्ष देवता असते.
तर गेल्या वेळीचा जो मी भाग आहे तो पुढे घेणार आहे. ती त्याविषयीची स्क्रिप्ट मी काढून ठेवलेली आहे. गेला भाग जिथपर्यंत झाला होता त्याच्या पुढचा भाग मी घेते आहे. जास्त भाग मोठा नसेल आणि ह्याच्या पुढची माहिती ह्याच्या पुढच्या भागांमध्ये येईलच. तर आपण गेल्या भागामध्ये हे बघितलं, पृथ्वी तत्वाची बीजं कोणती, नंतर जलतत्वाची बीजं कोणती, अग्नितत्वाची बीजं कोणती, वायुतत्वाची बीजं बीजं त्याच्यामध्ये स्वर आणि व्यंजन अशा दोन्हींचा समावेश असतो आणि बाराखडीही येते आणि पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग, स्वर आणि व्यंजनं कोणती हे आपण बघितलं. काही तुम्हाला अशीही त्याच्यामध्ये व्यंजन किंवा स्वर किंवा असे आढळतील नपुसकलिंगी जे मी दिलेली नाही आहे तिथे, तर मला जी माहिती मिळाली आहे त्याप्रमाणे मी तुमच्यासमोर ती ठेवते आहे. तर आपण बघा इथपर्यंत भाग बघितला होता. तर आता आपण हा भाग बघायचा आहे. क्रौं, तर क्रौं हे अंकुश बीज आहे. आता ह्या भागातली जी माहिती आहे जास्तीत जास्त नवीन बीज मी प घेण्याचा प्रयत्न केला आहे. जर एखादं रिपीट आलं तर आलं, परंतु जास्तीत जास्त ह्या भागामध्ये मी नवीन बीजं घेतलेली आहेत आणि त्याचा मी तुम्हाला अर्थ सांगते आहे. तर तुम्ही तुम्हाला ज्या गोष्टी मंत्रातून पाहिजे आहेत किंवा आवश्यक आहेत किंवा जो तुमचा उद्देश आहे त्याप्रमाणे तुम्ही मंत्र सिलेक्ट करू शकाल. ही माहिती मिळाल्यानंतर तुम्ही असे मंत्र शोधून काढा जे तुम्हाला अपेक्षित कार्यसिद्धी देणार आहे, सुखकारक, लक्ष्मी प्राप्तीसाठी कल्याणकारक किंवा एखाद्याचं विद्वेषण करायचं आहे, एखाद्याचं स्तंभन करायचं आहे, तर असे मित्र असे मंत्र भरपूर मंत्र आहेत, शोधून काढून तुम्ही त्याचा वापर जाप जाप जो आहे ते क करू शकता आपली आपलं इष्टकार्य साध्य करण्यासाठी. तर क्रौं हे अंकुश बीज आहे. एखाद्यावर तुम्हाला अंकुश लावायचा असेल, तुम्हाला त्रास देत त्रास देत असेल तर हे अंकुश बीज आहे, क्रौं तुम्ही वापरू शकता. तर त्याला अंकुश बसेल, त्या व्यक्तीला अंकुश ब बसेल त्या व्यक्तीचा ती व्यक्ती डोळ्यासमोर आणून तुम्ही क्रॉंग या बीजाक्षराचा वापर करू शकता, तर त्या व्यक्तीला अंकुश बसेल. किंवा त्या व्यक्तीचं पर्टिक्युलर नाव घेऊन तुम्ही क्रॉंग बीज लावू शकता, तर त्या व्यक्तीला अंकुश बसेल ज्याला तुम्ही कंट्रोलमध्ये आणू इच्छिता. मी अशी माहिती देते आहे कारण तुम्हाला कळावं, परंतु ह्या मंत्रांचा, ह्या बीजाक्षरांचा तुम्ही गैरफायदा घेता कामा नये. जर गैरफायदा घेतला तर पुढे जाऊन तुम्हाला त्रास होईल, किंवा असंही असू शकतं की ही शक्ती तुमच्यावर उलटे. कुणालाही विनाकारण त्रास देणे हे योग्य नाही आहे. जंग पाशबीज आहे. जंग हे पाशबीज आहे. बघा, तुम्ही मोस्टली मांत्रिक तांत्रिक किंवा जे काली बीज, चामुंडेचे मंत्र असतात, चामुंडा काली देवीचे मंत्र असतात, भैरवाचे बीज असतात. भैरव हे शंकराचंच रूप आहे, परंतु मांत्रिक तांत्रिक लोक हे शंकराच्या ह्या भैरव रूपाची पूजा जास्त करतात. ते जे मांत्रिक तांत्रिक देवता आहे त्यांच्या बीजमंत्रांमध्ये जंग, क्रोंग हे हे जे सर्व अक्षर आहेत किंवा व्यंजन किंवा स्वर आहेत ते येतात. हंग हे मायाबीज आहे. नंतर द्रंग हे विद्वेषण बीज आहे. स्वाहा हे मोहक बीज आहे. स्वधा हे पौष्टिक बीज आहे. नमहा हे शोधन बीज आहे. नमहा म्हणजे शोधन बीज म्हणजे शुद्ध करणे, शोधन म्हणजे शुद्धता, शुद्ध करणे, तर शोधन बीज हे आहे. हंग हे गगन बीज आहे. याहा हे विसर्जन बीज आहे. एखाद्या गोष्टीचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे, नकोशी आहे, विसर्जन करायचं आहे, सोडायचं आहे, कायमचं सोडायचं आहे, तर तुम्ही हे बीज लावू शकता. यंग हे वायुबीज आहे. जुंग विद्वेषण बीज आहे. हे बघा, शंकराच्या बहुतेक मंत्रांमध्ये जुंग येतं. जुंग हे विद्वेषण बीज आहे. इविंग हे अमृत बीज आहे. क्ष्विंग क्षला व लागलेला आहे आणि वेलांटी आहे, हे भोग बीज आहे. हुंग हे दंड बीज आहे. एखाद्या व्यक्तीला दंड व्हावा, दंड बसावा किंवा एखाद्या व्यक्तीला दंडित करण्यासाठी हुंग हे बीज वापरतात. तर मोस्टली तुम्हाला ही जी सर्व बीजं आहेत ती कुंजिका कुंजिका स्तोत्र जर तुम्ही वाचलेलं असेल, कुंजिका स्तोत्र हे खूप महत्त्वाचं स्तोत्र आहे जे पार्वतीला शंकराने सांगितलं होतं. तर हे एक कुंजिका स्तोत्र म्हटल्यानंतर आपल्या आपली खूप कामं होऊ शकतात, पण ते त्याच्यामध्ये सातत्य हवं, रेग्युलॅरिटी हवी. त्या मंत्रामध्ये जो मंत्र आहे कुंजिका स्तोत्र जे आहे त्याच्यामध्ये भरपूर सारी बीजं येतात, भरपूर सारी बीजं येतात. ज्यांना माहिती आहे त्यांनी अनुभव पण घेतला असेल. मोस्टली हे कुंजिका स्तोत्र देवीचं आहे. अर्गला स्तोत्र जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा येतात बीजं. अर्गला स्तोत्र नाही म्हटलं तरी चालेल, पण कुंजिका स्तोत्र खूप महत्त्वाचं आहे ज्याच्यामध्ये भरपूर बीजं येतात. आणि हे जे स्तोत्र आहे हे खूप सिद्ध आहे असं मानलं जातं. तर ज्या स्त्रिया आहेत किंवा मुली आहेत किंवा त्यांना सतत एखादी गोष्ट गोष्टीची भीती वाटते आहे किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, तुम्हाला बाहेर पडणं मुश्किल झालं आहे, तुम्हाला एखाद्या एखाद्या गोष्टीतनं बाहेर पडायचं आहे किंवा तुम्हाला सारखी भीती वाटते आहे, डिप्रेशन आले आहे, एन्झायटी आहे, त्रास आहे, आजारपण आहे, एखादा रोग आहे, तर अशा स्थितीतून तुम्हाला कळत नाही आहे कसं बाहेर यावं, तर तुम्ही कुंजिका स्तोत्र नक्की म्हणा. कुंजिका स्तोत्रामध्ये खूप महत्त्वाची शक्ती आहे. मी वेगवेगळी स्तोत्र तुम्हाला सांगत असते, कोणत्याही एका स्तोत्राचा वापर करा. जर तुम्हाला देवीविषयक एखादा महत्त्वाचं स्तोत्र पाहिजे असेल तर कुंजिका स्तोत्र त्याचं उत्तम उदाहरण आहे. मी तुम्हाला नंतर ते म्हणून दाखवते. कुंजिका स्तोत्र यासाठी म्हणून दाखवते की त्या स्तोत्रामध्ये भरपूर बीजं येतात, तर ते जे स्तोत्र आहे ते तुम्ही म्हणा. तर इविंग म्हणजे अमृत बीज आहे, श्विंग भोग बीज आहे, हुम दंड बीज आहे, खहा हे स्वाद बीज आहे, झ्रॉम झ्रॉम हे पहिल्यांदा बीजाक्षर आलं असावं, महाशक्ती बीज आहे हे. वौषट पूजा ग्रहण करण्यासाठी वौषट बीज वापरतात. संवंशट आमंत्रण बीज आहे, कोणत्याही शक्तीला आमंत्रण देण्यासाठी संवंशट वापरतात. क्रिंग हे शक्ती बीज आहे. तर तुम्हाला शक्तीची आवश्यकता असेल तर कोणत्याही मंत्रामध्ये क्रिंग हे बीज आहे की नाही हे पाहून तो मंत्र तुम्ही त्या मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. नंतर हंग आणि सहा हा विषापहार बीज आहे, म्हणजे विष काढून टाकण्याचं ही दोन बीजं आहेत. जर एखाद्याला विषबाधा झाली असेल तर ही हे दोन जे आहेत, हे दोन जे व्यंजनं आहेत ती व्यंजनं ज्याच्यामध्ये आहे असा मंत्र तुम्ही शोधून काढून तो तुम्ही विषबाधेवर म्हणू शकता. ओ, ओम किंवा ओम, हा ओमही चालेल किंवा हा ओमही चालेल. तर हे कशाचं प्रतीक आहे? प्रणव बीज आहे, ब्रह्मबीज आहे आणि तेजोबीज आहे. हे मी तुम्हाला अनेक वेळा सांगितले आहे, आधीसुद्धा येऊन गेलेलं आहे. श्रौम हे नृसिंह बीज आहे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर नृसिंह, नृसिंह तुम्हाला माहिती आहे, ध्रुवबाळ आणि नरसिंहाची गोष्ट माहिती आहे. तर नरसिंहाला तुम्ही समोर त्याचं चित्र आणून किंवा त्याचा फोटो ठेवून तुम्ही श्रौम या अक्षराचा, बीजाक्षराचा जाप करू शकता. तर तुमची भीती जी आहे ती कुठच्या कुठे पळून जाईल. श्रौम हे नृसिंह बीज आहे. तर नृसिंह आणि ध्रुवबाळाची गोष्ट आपण लहानपणी ऐकलेली आहे. क्लीम, क्लीम हे धनबीज आहे, मी मगाशीच सांगितलं. क्लीम हे कृष्णबीज आहे, कालीबीज आहे, शक्तिबीज आहे. क्लीम हे धनबीज आहे, कुबेर बीज पण आहे. यंग, यंग हे रक्षा बीज आहे. जर तुम्हाला स्वतःची रक्षा करायची असेल एखाद्या गोष्टीपासून, एखाद्या गोष्टीचा तुम्ही तुम्हाला भय वाटत असेल तर तुम्ही असा मंत्र शोधून काढा ज्याच्यामध्ये यंग बीज वापरलेला आहे आणि तो मंत्र तुम्ही रिपीटेडली किंवा ते स्तोत्र तुम्ही रिपीटेडली म्हणू शकता. रेग्युलर म्हणायचं आहे तर तुमची त्या गोष्टीविषयीची भीती जी आहे ती हळूहळू करून निघून जाईल. नंतर ह्रम मंगलबीज आहे, हे सुखबीज आहे. उच्चार लक्षात ठेवा, ह्रम वफार आहे, मंगलबीज, सुखबीज. नंतर क्षांग शिंग शुंग क्षेंग शैंग क्षोम क्षहा हे रक्षाबीज आहे, सर्व कल्याणकारक बीज पण आहे आणि सर्व शुद्धीकारक बीज आहे. तर मोस्टली हे बीज तुम्ही मंत्रांमध्ये खूप वेळा ऐकलेलं असेल, बघितलेलं असेल, वाचलेलं असेल. तर क्षांग शिंग शुंग शेंग क्षोंग शहा शेंग क्षांग शिंग शुंग शेंग क्षैंग शोंग शहा. तर हे रक्षाबीज पण आहे, सर्व कल्याणकारक बीज पण आहे आणि सर्व शुद्धीकारक बीज पण आहे. तन थन दन हे मंगलवर्धक बीज आहे. नंतर हलवरयू, हलवरयू हे पिंडबीज आहे. आता हे पिंडबीज कोणत्या अर्थी इथे घेतलेलं आहे हे मला काही सांगता येणार नाही, कारण तिथे जिथून मी मी ही माहिती मी घेतली तर तिथे फक्त पिंडबीज दिलेलं होतं. कशाचा पिंड, कसला पिंड ह्याचा काही काहीही उल्लेख नव्हता. त्यामुळे मला पूर्ण माहिती नसल्याने ह्याबद्दल मी काही जास्त सांगू शकणार नाही की हे पिंड म्हणजे कसलं बीज आहे किंवा पिंड म्हणजे काय म्हणून पिंड घेतला जातो.
हो बीज, शासन बीज, एखाद्याला शासन करण्याकरिता हो बीज आहे. क्रीम बीज, हे क्रीम बीज बघा पृथ्वी बीज पण आहे. स्वाहा बीज, स्वाहा बीज हे हवन बीज आहे. नंतर द्रान, द्रीन, क्लिंग, ब्लूम आणि सहा हे पंचबाण बीज आहे. आता हे पंचबाण बीज म्हणजे काय आहे हे सुद्धा मला कळलेलं नाही. जर मला कळलं तर मी तु तुम्हाला सांगेनच. तर पंचबाण बीज तिथे लिहिला होता, तसंच्या तसं मी घेतलेलं आहे. मला हे कळलं नाही हे पंचबाण म्हणजे काय आहेत, की की पंचप्राण आहेत किंवा पंचतत्व आहेत, हे सुद्धा मला कळलेलं नाही आहे. तर द्रान, द्रीन, क्लिंग, ब्लूम आणि सहा ही जी पाच बीजं आहेत ही व्यंजनं आहेत. आणि तर ही व्यंजनं आहेत जी आहेत ती पंचबाण बीजं आहेत. तर ते मला जास्त कळलेलं नाही, त्यामुळे मी जसंच्या तसं तुम्हाला दिलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी होती ती काही नवीन बीजं होती. त्याचा अर्थ काय किंवा ती मंत्रामध्ये कशी काय वापरली जातात हे मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. तर आपण एक नजर आपण कुंजिका स्तोत्रावर घालूया. मी तुम्हाला वाचून दाखवते कुंजिका स्तोत्र, तुम्ही ऐका. बघा, मी कुंजिका स्तोत्र म्हणते आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ग्लौं हुं क्लीं जूं सहा ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा इति मंत्रः. नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दिनी नमः कटभयारिण्ये नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुभहंत्रै च निशुंभासुरघातिनी जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुष्व मे. एंकारी सृष्टिरूपाय रिंकारी प्रतिपादिका क्लिंकारी कामरूपिण्ये बीजरूपे नमस्तुते. चामुंडा चंडघाती च येंकारी वरदायिनी विच्चे चा भयदा नित्यं नमस्ते मंत्ररूपिणी. धान धीन धुन धुर्जटे पत्नी वांग विंग वुंग वागधीश्वरी क्रांग क्रीं क्रूं कालिका देवी शान शिं शुं मे शुभं कुरु. हुं हुं हुंकाररूपिण्ये जन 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 जंभनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्ये ते नमो नमः. अं कं चं टन तन पम यंग शं विंग दुं ऐं ह्रीं हं शं धिजाग्रम धिजाग्रम त्रुटय त्रुटयं दीप्तं कुरु कुरु स्वाहा. धन धिं धूं पार्वती पूर्णा खां खिं खुं खेचरी तथा सांग सिंग सुं सप्तशती देव्या मंत्रसिद्धी कुरुष्व मे. इदं तु कुंजिका स्तोत्रं मंत्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती. यस्तु कुंजिकाया देवी हीनां सप्तशती पठेत् न तस्य जायते सिद्धिररण्ये रोदनं यथा. इति श्री रुद्रयामले गौरीतंत्रे शिवपार्वती संवादे कुंजिका स्तोत्र सुसंपूर्णम. तर मी तुम्हाला आत्ता कुंजिका स्तोत्र जे महत्त्वाचं स्तोत्र आहे, सप्त सप्तशती पाठ जो आहे देवीचा, त्याच्यामध्ये कुंजिका स्तोत्राचा समावेश आहे आणि हे अतिशय पॉवरफुल असं स्तोत्र आहे. तर ह्याचं जर तुम्ही सातत्य लाख राखलं या स्तोत्र हे स्तोत्र म्हणण्याचं तर पाहिलं मी आता तुम्हाला वाचून दाखवलं. ह्याच्यामध्ये खूप बीजं आलेली आहेत आणि ह्यातली काही बीजं आपण घेतलेली आहेत, तर ती कशासाठी घेतात, त्याचा अर्थ काय होतो, त्या प्रत्येक बीजं जे आप इथे आलं आहे ते कशासाठी इथे वापरलं आहे हे तुम्हाला कळलं असेल. ह्यातली खूपची बीजं इथे नाही आहेत आणि कदाचित ती आधीच्या एपिसोडमध्ये येऊन गेली असतील. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि अशीच माहिती मी तुम्हाला पुढे पण देत राहीन. तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जे आहे ते शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमंडळींना कळेल. तर आजच्या भागामध्ये एवढंच. मंत्रशास्त्राचे जे एपिसोड आहेत ते अजिबात मिस करू नका. आपले बाकीचे जे विषय आहेत जसं ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, फेंगशुई, हस्तरेखाशास्त्र, नंतर आपलं रत्नशास्त्र, पूजा अर्चा, पूजा वर्चा जे आहेत, नंतर आपलं जे क्वेश्चन आन्सर सिरीज आहे, तर ह्याचे सर्व व्हिडिओ येणारच आहेत आणि त्याबरोबरच मंत्रशास्त्राचे व्हिडिओसुद्धा चालू राहतील. तर माहिती कशी वाटली नक्की कळा कळवा, कमेंट करायला विसरू नका. आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. मी थांबते आहे आता. नमस्कार.